पण आमचं काय झालं, जयाचे आहिक धड नाही तयासी परित्र पुससी काही. अहिक जगणं धड मिनिमम पेक्षा मिनिमम. अरे ज्याला ढेकळं कळतंय तुम्ही त्याला शास्त्र विचारताय आणि तो फक्त बोबाटा करतोय. जरा झोमतं लोकांना माझं बोलणं, पण मी खरं बोलते रे. ब्रह्मचर्य राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून संसार करा, देव लवकर भेटतोय. कळलं त्यालाच कळलं. भामट्यांच्या नादी लागत जाऊ नका रे. हा, वारकरी संप्रदायाला अंधश्रद्धेचा लवलेशही नाहीये. कोण म्हणलं तुम्हाला देव दिसतो? आणि माय जी महाराज म्हणतो ना, खडीसाखळीवर गुरुवार कर, लवंगीवर सोमवार कर, त्याला आंध्रात नेऊन ठोक. महाराज नाही भामटा तो. घातलिया भय तुका म्हणे सत्य.
नरका कर्माभावे साय.
तुम्ही येड्या ग, येड्या नाही पण भोळ्या. तुम्हाला नुसतं म्हणायचं बाई तुला लई त्रास, लेकरा बाळाला तुझी किंमत नाही, नवरा तुला मानित नाही, तुझ्यासारखं घरासाठी कोणी झटलं नाही. बाई म्हणते खरं आहे महाराज तुमचं, इडी तू. It is just psychology, just psychology. दुनिया झुकती है, झुकाने वाला ना शरीरासी ताडावे.
चाहिए.
शरीराला त्रास देऊन परमार्थ केला जात नाही. माऊली सांगतात अतिविषय सेवावा का सर्वता निरोधावा नाही. पोटापेक्षा कमी खायचं नाही, पोटापेक्षा उद्या एकादश आहे म्हणून आज दसमी कचकटून हाणायची, आणि उद्या एकादश होती म्हणून परवाची द्वादश बी गिळायची. मग एकादशच कशाला करायची? त्याच्यापेक्षा एकादशच एकदा फराळ करून लय पोटाला मारायचं. निरंकार करते निरंकार, लेकरा बाळाला उपाशा मारून. आणि ज्या दिवशी उपास आहे बाई स्वयंपाक करीत नाही, नुसती खिचडी हली होती. आणि लेक तुला लईच पटलं का?
तुझी आई करीत असेल.
अनुभवाचे बोल आहेत महाराज ते. ते म्हणजे या डब्याला तीच नाही, उपास आहे माझा. अगं तुझा आहे ग, माझा नाही, तुझा. हरितालिकेचं व्रत तुझं आहे, माझं धरीत जा. चांगला नवरा भेटतोय तुला, लय भेटला धरू धरू, तुम्हाला भेटणार आहे आता. आमची आई बी असलंच करते. नवरात्राचे उपास करीत जा, हरितालिकेचा करीत जा, गणपती धरीत जा, सोमवार धरीत जा, पुन्हा रविवार धरीत जा, पौष महिन्यातले रविवार, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, सगळं आई माझ्याकडून करून घेते, पण मी करीत नाही. ते म्हणतात मग एवढं हे कीर्तनामुळे वाळलंय, उपासामुळे नाही महाराज बरं का. म्हणजे खाते पण माझ्या अंगी लागत नाही महाराज बरं, त्याच्यामुळे जाऊ द्या. हा आता लय नका नजर लागन म्हणा, दुसरीकडे बघा महाराज बरं का. बोलत जा रे माय बापा, खरं सांगा पोटाला मारून देव भेटतो?
मी म्हणले म्हणूनच नाही म्हणताय, नाही नाहीच भेटत महाराज बरं का. शास्त्र सांगतं मय्यावेश मनोयमा युक्ता उपासते श्रद्धया पर्योपेता युक्त तमामता. आयुष्यभर उपासना केली, तो साधा माझा भक्तही नाही, पण श्रद्धेने माझं नामचिंतन केलं, तो योगीयातला योगी असेल. हा भगवंताची भाषा आणि सत्य आहे. पण हे मिळवा, खरं काय समजून घ्या, डोळे उघडा. आपलं कसं झालंय, ज्या मंदिराचा आकार मोठा त्याला गर्दी जास्त आहे. म्हणजे आमच्या इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, ज्या साबणावर गोरी हिरोईन आहे ती साबण खपतय. अरे तुला गुण महत्वाची का हिरोईन महत्वाची? अरे अरे लय अवघड आहे. महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे आमच्या कलियुगात, रिक्षात आला तर मूर्ख आहे. पेटवा मग एक एक कडनं. काय पोरगी वरातीत नाचली सुशिक्षित, कीर्तनात नाचली नालायक. अरे वा, मानलं पाहिजे का तुमच्या डोळ्याला? नवरदेवासमोर नाचते, it is free minded, high class. आणि आम्ही कीर्तनात नाचलो, आम्ही मूर्ख, नालायक, uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. जे तुमचं कसं आहे, ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली तर तो महाराज आहे, आणि आम्ही कोण पत्राज आहे. अरे त्याला चावना म्हणून घातली, आम्ही चावायच्या आधी बसणं घातली. मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. ज्ञानी त्याला म्हणावं ज्याचं ज्ञान परंपरेने चालत आलं. ज्ञानोबारायांचं ज्ञान महत्वपूर्ण किंवा प्रभावशाली का? कारण 14 विद्या 64 कला, 1400 वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं, 16 वर्षांच्या माऊलींच्या चरणावर मस्तक ठेवतात. आम्ही विचारलं, महाराज कितपत योग्य आहे? वयानं मोठेच ते, ज्ञानही कमी नाहीये त्यांचं. मग माऊलींच्या चरणावर मग महाराज सांगतात, उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी. वेद पठण करणारं कुळ ज्ञानोबारायांचं, ते परंपरेनं चाललेलं ज्ञान आहे. आदिनाथ गुरु सकळ मच्छिंद्र तयाचा मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळाला गहिनी प्रसादे ज्ञानदेवा सार.
सिद्धांता मुख्य गोरक्षासी गहिनीपती निवृत्तीदाता तोजविले
मग ज्ञानदेवे रचिला ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिदले.
आया माझ्या हाती.
देणाऱ्याची जाणीव आहे म्हणून करणाऱ्याची ती टिकण्याची भावना का? कारण देणाऱ्याची जाणीव आहे. आमच्याकडे देणाऱ्याची जाणीव म्हणून आहे ते टिकत. देणाऱ्याची जाणीव कशी करावी तर गोड तुझे गोड तुझे देई मज प्रेम, त्याचं नामचिंतन घेत त्याची जाणीव ठेवावी की देवा दिलंयस आम्ही तुझे उपकारी आहोत.
रूप नाम सर्वकाळ
भलतं म्हणायची गरज हरिमुखे फार सोपं आहे, पण आमचं फारच अवघड आहे.
मना
आम्हाला डोळ्यासमोरचं दिसत नाही, जे दिसत नाही ते का दिसत नाही म्हणून अख्ख्या जीवनाचा अट्टास आहे. ज्याला घरातले मायबाप कळले नाही त्याला जगाचे मायबाप कळणार?
हा, ज्याला माणूस कळला नाही त्याला परमार्थ कळणार आहे, ज्याला नीतिमत्ता कळली नाही त्याला भक्ती कळणार आहे. हा, इमानदारीनं सांगा ना, ज्याला प्रामाणिकपणा कळला नाही त्याला कीर्तन कळणार आहे. अरे हा एवढा प्रामाणिक आहे, ह्यांच्यामुळे रस्त्यावरच्या पानपोईवरचा ग्लास साखळीने बांधावा लागतो. कळलं त्यालाच कळलं. किराणा दुकानदाराचा पेन सुतळीनं बांधलेला असतो, त्याला माहिती आहे गावला इमानदार आहे बाबा. आणि अशा लोकांना कीर्तन सांगायची होय रे, यांना प्रामाणिकपणा तर कळू द्या. लईच बाबा लोक भामटी पण काही म्हणा, आणि लोकापेक्षा लोकाला सांगणारे भामटे, आम्ही नाही. आम्ही खरं बोलतो, आमचं झोंबत दादा. तुकोबाराय म्हणले भरे तरी देऊ कासेची, पण नाठाळांच्या माती हानू द्वैताची झाडणी, गुरु विना ज्ञान तया कैचे कीर्तन. ज्ञानोबाराय का श्रेष्ठ? कारण त्यांचं ज्ञान हे उपजता परंपरेनं चालत आलेलं आहे. आणि त्या ज्ञानाचं कौतुक काय? कारण महाराज एका वाक्यात सांगायचं म्हणलं तर भगवंतापेक्षा श्रेष्ठ ज्यांचं ज्ञान आहे त्यांना ज्ञानोबाराय म्हणावं.
महाविष्णूचा अवतार
ज्ञानियांचे शिरोमणी वंद्य जे का पूज्यस्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा.
माझा
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाहीये. जीवनात येऊन काय करावं? आता गुढीपाडवा झाला महाराज, बरं का? माणसं म्हणतात तुमचं आयुष्य सुख समृद्धीचं, सुख हे नामातनं मिळावं, समृद्धी ही ज्ञानातनं मिळावी आणि आयुष्य हे चिंतनात जावं, हे वर्षाचं कार्य असावं. सुख समृद्धीचं जावो. नामाशिवाय सुख नाही, ज्ञानाशिवाय समृद्धी नाही आणि नामचिंतनाशिवाय आनंद. मग सुख पाहिजे असेल ना तर नामचिंतन घ्या, समृद्धी पाहिजे असेल ना तर ज्ञान वाढवा. ज्ञान ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाहीये, ज्ञानेश्वरी ही जीवन संपत्ती आहे जी तुम्हाला आम्हाला मिळाली. भलत्या संपत्तीची अपेक्षा करायची, काय पैसा आहे आपल्याकडे? काय आहे काय? जयाच्या द्वारी
सोन्याचा
अंगी आईसे बळ.
क्रीडा बोले.
65 लाखाची सावकारकी माझ्या तुकोबारायांची. किती लाखाची? चिखलहोळकर किती लाखाची? 65. तुम्हाला एवढं काय बोंबल, 65चा बांगला आहे माझा. अरे दादा आताचा नाही र, 350 वर्षापूर्वी. पाहिजे ना मोठी माणसं तुम्ही, 30-40 वर्षापूर्वी किती रुपये तोळा सोनं होतं? आता 56-58च्या दरम्यान आहे. एक अंदाज म्हणजे 30-40 वर्षापूर्वी ॲज युजल किती रुपये तोळा सोनं होतं?
4-5 हजार.
बरं आपण आहे ना 500-1000च्या मध्ये धरू. हा चला, 100 वर्षापूर्वी 4 आणे रुपया 8 आण्याच्या दरम्यान. 350 वर्षापूर्वीचा काळ आहे तुकोबारायांचा. आत्ताचा लाख तेव्हाचा रुपया, आत्ताचा तेव्हाचा, अशा हिशोबानं तुकोबारायांची 65 लाखाची सावकारकी. Think about it. आपला 2 BHK, एक फोर व्हीलर आणि एक बुलेट, तरी बच्चा बच्चाच वाजवता. हप्ते फेड पुन्हा वाजेव. लोक काय गुणाची लोकांना माहित असतं बरं. लय लोकांना दाखवायच्या भानगडीत पडायचं नाही. लोकांना काय घेणं नाही. लोकांना गाडी आणलेली बी सांगायची नाही, हप्ते भरले नाही म्हणून बँकेनं नेलेली बी सांगायची नाही. पण कसं असतं, आणलेला स्टेटस ठेवला की गेलेली त्याच्या आधी कळत असते. पण आणलेला स्टेटस ठेवायचा नसतो. कशाला? मला इमानदारीनं सांग, गाडी आपण लोकांसाठी घेतो का स्वतःसाठी घेतो? अरे आम्ही का गाडी घेतो? बाबा आम्हाला लांब लांब फिरायचंय, आम्हाला गाडी लागते. एसटीचा प्रवास केला तर शरीरही थकणार आणि कीर्तनही होणार, वेळ गाठली जाणार. गाडी स्वतःसाठी घ्यायची असती. आमची लोक स्वतःसाठी घेत नाहीत, लोकांची जिरवाय घेतात. त्यानं घेतली वय 2 एकर की पण त्याच्यापेक्षा 2 लाखांना मोठीच नादच पुरा करीन. काय करायचंय लोकाला? अरे लोक कसं चांगलं म्हणत, गुरी बायको केली तरी म्हणतात बाबा याला बरी दिली, आणि काही केली तरी म्हणतात आयो यानं बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी राहायचं का ह्यांचं ऐकून? लोक बायको करू देत नाही, जगू देत असत्या. एवढा जरी सुंदर कार्यक्रम तुम्ही केला तरी अख्खं गाव चांगलं म्हणीन असं उलट कबीली त्याच लोकांना म्हणतात त्याचं काय, लोकांचं खातं लोकांनाच देतो त्याचं काय. लोक आहे ती चांगलं बोलत. कोणी म्हणलं की नाही, अहो चिखलहोळच्या सप्त्यामध्ये दुसऱ्या दिवसाची सेवा शिवलताई वाटलाची हो, की म्हणणार हे त्यांनी ठेवलंय कीर्तन पण ती येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काय गरज आहे का?
अरे आली तर जाय, नाही आली तर गपराय, पण बोलतो का? तुझ्या बोलण्यानं बीपी वाढून मरण नाही एखादा कमिटीवाला. येऊस तर त्याच्या पोटात गोळाच ना, येते का नाही, येते का नाही, येते का नाही. त्यात महाराजाचा फोन लागून मग तर मी आलाच. अवघड असतं ना, काय टेन्शन देता लोकाला. कोरोनात जेवढी लोक मिली, रोगाने मिली, अर्धी तर बोलण्यानं मिली, दोन चार आपण मारली घर बसल्या. ते म्हणतात आम्ही कशी मारली होताई, बिचारा पाहुणा पॉझिटिव्ह आला. धीर वाटावा म्हणून त्यानं तुम्हाला फोन केला, धीर वाटावा म्हणून. तो म्हणला कसं रे दादा पॉझिटिव्ह आलो रे. हाई कोण म्हणला बाबा पॉझिटिव्ह, मी मग तिथंच मेलो. ती लय बेकार असतं रे, कुत्रा हलकात नाही रे, बायको जवळ येत नाही रे, डॉक्टर बी पैशासाठी नसलं तरी हाय म्हणतात रे, किडण्या काढून घेतात रे, दवाखान्यात जाण्यात मजा नाही, त्याच्यापेक्षा घरी मेलेलं बरं. सकाळी मेलं बी. खरं सांगा, रोगानं मेलं, ह्याच्या फोननं मेलं, नसता फोन केला जगला असतं. लोक भेळवायला एक नंबर है. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. त्याला सांगा, तो ऐकतो. अहो काय कौतुक करावं माझ्या भगवंताचं. देव माझा विठू माझा लेकरू, काय कृपावंत आहे माझा देव.
लेकुरवाळा.
कधी कधी नवल वाटतं माझ्या परमात्म्याचं, कधी कधी नवल वाटतं माझ्या पांडुरंगाचं. अहो दादा, आयुष्यभर प्रवास करणारी माणसं आम्ही. रोज अपघाताच्या बातम्या तुम्ही वाचता, वाचता का नाही? आता त्या बीडचे विनायक दादा मेटे मधल्या सीटावर बसले होते, ड्रायव्हर वाचला आणि साहेब गेले. एक 2 महिन्यापूर्वी एका क्रिकेटरचा ऍक्सिडेंट झाला. मर्सडीज गाडी होती, मर्सडीज करोडोची, तरी हातपाय गेलेच. काम माणूस कधीच कुठल्या गोष्टीची खात्री देऊ शकत. महाराज लोक धडकत्यात पण मरत नाही. खरंय हो, म्हणजे महाराज लय पुण्यवान आहे असं नाही. किती येडा असला तरी दररोज 2 तास देवाचं नाव घेतो, पण त्याची गाडी चालवायला त्याचा चालक नाही, जगाचा चालक असतो. हे लक्षात. काय कृपा म्हणावी आमच्या देवाची महाराज, काय कृपा आहे त्या परमात्म्याची. किती बी दुःख येऊ द्या हो, किती येऊ द्या, पण पेलायची ताकद. जीवनात दुःखाला घाबरायचं
नाही.
ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें पड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. महाराज या कठीणाईंना सांगा, या दुःखाला सांगा, अरे तू काय मला खेचणार, तू काय मला खचवणार, अरे तुझ्यापेक्षा 100 पटीनं माझ्या परमात्म्याचं सुख मोठं आहे जे त्याच्या नामात मला मिळतंय. तुझ्याकडे बघून दुःखी व्हायची गरज. आजकालची माणसं ऊर फार बडवतात. देवानं माझं लय वाटोळ केलं, 3 टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय, मी आहे म्हणून सांभाळलंय, 3दा खाऊन. अगं धोतर फाटलं माझ्या तुकोबारायांचं, दुसरं धोतर नव्हतं घालायला, 3 गाठी मारल्या माझ्या आवलीनं, खालनं 2 पळसाची पानं लावली जेणेकरून नवऱ्याचं धोतर फाटलंय जगाला दिसून आणि लोकांनी माझ्या नवऱ्यावर हसून. नात्यांची लाज जी उंबरठ्याच्या बाहेर जाऊ देत नाही ना, त्या लक्ष्मीचं परमात्मा दान दुप्पट केल्याशिवाय सोडत नाही. विश्वास नाही होतो. तुम्ही नका वाजू, तुमची लय बेकार आहे. तुमची माणसं घरी आल्यावर बोबाटा करती, काय तोंड तर असते गे बायाची, बघून त्याच्या घरी जीव वाटत नाही. महाराज आल्यावर म्हणते काय बा सिलेंडर संपलाय, महाराजाला चहा कशाने पाहिजे? तू एक काम कर, आलेला महाराज सिलेंडरवर बसव आणि ते ठेव, म्हणजे महाराज मोकळा तुम्ही मोकळी. असल्या रातच्या पेटल्या पाहिजे, तिला महाराज खपत नाही. माझं नाही र, मला लय आपलंय लोकांची अजून एक घाण सवय. महाराज नावाजलेला असला, चहा घ्या, दूध घ्या, नाही नाही थोडं एक्स्ट्रा घ्या, नाही नाही ड्रायफ्रुट्स घ्या, अरे पाकिट घेतय ते, नाही खाल्लं इथं मरण मायणीला, नाही नेलं खपन पंढरी मार्गे वारशीला. काय कमी त्याला? म्हणजे मला देऊ नका असं नाही, मला द्या. लोकांना सांगते महाराज बरं का. पण समदृष्टी घेता समान श्री हरी शमदमावरी. वारकरी फाटक्या धोत्राचा असला काय आणि नक्षीदार धोत्राचा असला काय, किंमत दोघालाही सारखीच द्या, ही तुमची नीतिमत्ता आहे. परमात्मा दोघातही आहे, नक्षीदारवाल्या धोत्रात आहे आणि फाटक्या धोत्रावाल्यात नाही असं दोघातही सर्वागती राम देहादेही एक सूर्यप्रकाशक देव. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटेशयानं बालं मुकुन्द मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव बोला.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जिलेबी पत्रामृत मृतमित देव गोविंद रामो धर्माधवेती. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण ज्याने मनातून स्मरलं त्याच्या प्रत्येक कर्मात देव आहे. बोलावा विठ्ठल, पहावा करावा विठ्ठल, विषय तो त्यांचा नावडे जनधन.
विठ्ठल जीवभाव झाला नारायण. माता पिता
पण हे झालं कधी? सदा माझे डोळा जडो तुझे.
तुझे मूर्ती
त्याने भेटलं काय? देई मज प्रेम.
प्रेम सर्व काळ
घडलं काय? संचरुनी राही.
हृदयी माझ्या
कमी काय पडलं? काही न मागो.
अनेक
एक
म्हणून सदा माझे जिथं वर्म सत्य आहे, सर्व सुकृताचे फळ मी,
डोळे
लाहीन
पण वर्म काय? जाई नगे माये.
तया पंढरपुरा
मग फळ काय? आपल्या संसाठी
करुणी भेदा सुखाचा
अवघाची संसार ही शक्ती मिळाली कधी? जाई नगे माये.
तया पंढरपुरा
कशासाठी? सदा माझे.
सदा माझे डोळे तुझे मूर्ती, सदा माझे डोळे.
आता देखणं असल्याशिवाय माणूस बघायचं म्हणतं का? माणूस बघायचं काय म्हणतं? जे देखणं आहे, देखणं नाही त्याला बघू वाटत, पण देखणं याच्यावर नसतं. देव माझा सावळाच आहे, देव माझा सावळाच आहे, पण त्याच्यावर एवढं प्रेम करतात काय सांगायचं. गवळण म्हणली उद्धवाला, येडाय का, नवऱ्यापेक्षा जास्त प्रेम आहे माझं त्याच्यावर. जागेवर आलात, जागेवर आलात का? फिरत जा पण येत जा. इष्टी थांबत असती जेवाय, मग काय इष्टी सोडायची नसती, पुन्हा माघारी बसायचं असतं घंटी वाजल्यावर. तुमच्या लक्षातच नाही इष्टी कुठल्या गावाची होती. हे असले तुम्ही असं मधनं सोडायचं. हा, गवळण काय म्हणली, अरे देव काढायचा काय अवघड आहे, माझ्या नवऱ्यापेक्षा त्याच्यावर माझं प्रेम आहे. उद्धव म्हणला एवढं प्रेम? म्हणे मा प्रेम आहे म्हणतीन, देवाची रांगोळी चुकली. म्हातारी म्हणली लय मारी ना, रांगोळी चुकणार, डोळे झाकून काढले तरी देव जसाच्या तसा येणार. चुकली ग नाही रे, चुकली ग, काय चुकलं रे? एवढा सुंदर कृष्ण काढलास माय, कृष्णाला पायच नाही काढले. गवळण म्हणली येड्या, म्हणूनच देवानं तुला गोकुळात पाठवलंय, तुला फक्त अक्कलच आहे. तुम्हाला अजून काय पाहिजे? भक्ती प्रेमाविना
ज्ञान नको देवा.
आता प्रेमाचा काय संबंध पाय न काढण्यात? अरे येड्या, त्याला पाय होते म्हणून मला सोडून मथुरेला गेला. तिथं त्याचे पाय धरणं माझ्या हातात, पण रांगोळ माझ्या हातानं काढली रे. मी जर यात पाय काढले आणि इथून निघून गेला तर कुणाकडे बघून जगू रे, म्हणून रांगोळी पायच नाही काढले. प्रॅक्टिकल विचार करा, रांगोळीचा देव जाईल, पण इथं लॉजिक नाही, ओनली मॅजिक चालतं. तर्क वितर्क नाही, शुद्ध भाव प्रेम. मग कुणी येडं म्हणलं तरी हरकत. तुकोबाराय म्हणले म्हणतील आज म्हणतील येडा आहे, उद्या म्हणतील खुळा आहे, म्हणतील बुवा आहे, टाळ खुटे आहे. अरे म्हणतील तर म्हणू द्या, पण एक दिवस असा येईल जे आज नावं ठेवतात तेच म्हणतील धन्य मन विनय लोकी लोका, भाग्याने तुका देखिलेला, भाग्याने तुका देखिलेला, भाग्याने.